स्टेशनला पाहणी केली.
मी अभिनंदन करतो आमचे D Y S P Prasad Pingale यांचा. काही दिवसापूर्वी इथे आय जी साहेब स्वतः येऊन गेले भुसावळमध्ये आणि D Y S P office, बाजारपेठ, तालुका पोलीस स्टेशन, शहर पोलीस स्टेशन, सगळ्या पोलीस स्टेशनची पाहणी करून गेले. उत्तर महाराष्ट्रातल्या सगळ्या डी वाय एस पींना इथे बोलवण्यात आलं होतं आणि किती उत्कृष्टपणे सिस्टम राबवली जाते ते त्या सगळ्यांना दाखवलं गेलं. सिस्टम सगळी पिंगळे साहेबांनी सगळ्यांना एक्सप्लेनही केली आणि ह्याच्यातलं बरेचसे भाग हे महाराष्ट्रामध्येही आता काही ठिकाणी अंगीकारले जातील आणि इतकं उत्कृष्ट काम आमच्या पोलीस विभागाच्या माध्यमातून झालेलं आहे. म्हणजे पोलीस फक्त सिटी पोलीस स्टेशनची पाहणी केली होती काय काय केलं आहे म्हणून, तरी आज डिटेल पाहणीसाठी मग डी वाय पी साहेबांच्या ऑफिसलाही गेलो आणि बाजारपेठलाही आलो. तर खरोखर मी I S ओमध्ये काम केलेलं आहे, त्यामुळे मला माहिती आहे की जवळपास सगळी I S O system इथे राबवली जाते. त्याच्यामुळे मी खूप खूप अभिनंदन करतो.
मग संख्याबळ कमी आपल्या भुसावळ शहराला.
अख्ख्या महाराष्ट्रातच कमी, वेळोवेळी सगळी भरती होत असते. त्या अनुषंगाने भरतीच्या आताही काही भरती झालेली आहे, त्या अनुषंगाने हळूहळू इथेही भरती होत आहे.
ज्याप्रमाणे पोलीस चौ स्टेशनची नूतनीकरण होणार आहे, तर आपण पोलीस वसाहत जर पाहिली तर त्या ठिकाणी स्वच्छता नाही आहे, लाईट नाही आहे आणि गळती लागलेली हो.
यांच्याकडनं पोलीस डिपार्टमेंटकडनं ती रिक्वायरमेंट द्यावी लागते. तसं तर मला मध्ये रिक्वायरमेंट आली की तिथले रस्ते खराब होते, तर मी जाऊन तिथे पाहता कॉन्क्रीटचे रस्ते करून दिलेले आहेत. हे इंटे इंटरनल डिपार्टमेंट यांचं हे असतं, बी एम सीकडे दुरुस्तीसाठी यांचे प्रस्ताव जातात.
हो, लाईट गेल्यानंतर फक्त इन्व्हर्टरवरती फक्त लाईट चालतात पोलीस स्टेशनला, पण तो कम्प्युटर सीसीटीव्ही बंद असतात, तर त्याच्यापुढे काही होईल ते
पोलीस स्टेशन सगळं नवीन होणार आहे, सगळी त्याची जागाही मंजूर झाली, सगळं काही मंजूर झालेलं आहे. आता गेल्यानंतर ती चौकशी तुम्ही नवीन अध्याय तुम्हाला बाजारपेठ स्टेशन सगळं नवीन ठिकाणी पाहायला मिळेल.
पोलीस वसाहतावर दबक्या स्वरामध्ये एक प्रश्न उठला जातोय की लाईट बिल बचतीसाठी या ठिकाणी सौर ऊर्जेची मागणी, सौर सोलर लॅबची मागणी होते ते जे सरकार
करायला पाहिजे. आमचा तर आग्रह आहे, सौर ऊर्जा ही वापरली गेली पाहिजे, सौर पॅनल लावले गेले पाहिजे. तेवढं जेवढं
संपूर्ण पोलीस वसाहतीला
ते जर म्हणत असेल मी लावून देईन.
भुसावळात नोकरीची सुवर्ण संधी, महिला पुरुष नागरिकांसाठी खुश खबर, खुश खबर, खुश खबर. रॉयल एनफिल्डच्या अधिकृत डीलर्स असलेल्या उषा मोटर्स मध्ये general manager, sales manager, service manager, C R E, sales executive, junior accountant, service advisor, mechanic, data operator आदी जागांसाठी बंपर भरती.
चला तर मग वाट कसली बघताय? आताच खाली दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांक आणि ईमेल I D वरती आपला रिझ्यूम करा शेअर आणि दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता मुलाखत देऊन मिळवा उषा मोटर्स मध्ये काम करण्याची सुवर्ण संधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.